हे बघा मित्रांनो, सफरचंद. आता मी रस्त्याने चाललो होतो. बघा, तुम्ही पाहू शकता सफरचंद कसे लागलेले आहे. हे बघू शकता प्रत्येक ठिकाणी. हे बघा, इथे पण लागलेलं आहे. भरपूर झाड आहे. एका झाडांना अशा कलरचे फुलं लागतात त्याला, पांढरे आणि गुलाबी. हे बघा, रस्त्याने चालल्याबरोबर तुम्हाला सफरचंदाचे झाडं दाखवत आहे. हे बघू शकता. बघा, फळ बघा कसे झालेले आहेत. फळ पाहू शकता मित्रांनो. हे बघा प्रत्येक ठिकाणी. आणि हे बघा, याच्यावरती कसा लाल कलर घेतलेला आहे. लाल कलर घेतल्याबरोबरच समजा आता पुढे चालून त्याला आता पाणी, खत, ड्रिंचिंग हे द्यावे लागणार आहे आणि झाडाची क्वालिटी पण सुधारते त्यांनी. आणि हे बघा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आता हे आम्ही तोडीचा व्हिडिओ टाकणार आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी अशी भरपूर फळं लागलेले आहे. आणि आपण हे बघा, धुऱ्यापासून तर आलो होतो, आता शेवटची हे फटी आहे. त्याच्यात आहे 21 फट्या आणि याच्यात लावलेले आहेत 1000 झाडं. हे बघू शकता मित्र. हे बघा, भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद तोपर्यंत.